झारखंडमधील गढवा जिल्ह्यातील एका YouTube पत्रकारावर झालेल्या हल्ल्याने संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलंय. याच कारणामुळे त्याला गढवा येथील एका नामधारी महाविद्यालयात बोलावण्यात आलं. मात्र हे आमंत्रण चर्चा करण्यासाठी नव्हतं, तर ते होतं धमकावण्यासाठी. मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी गंभीर होती की तो पत्रकार घायल अवस्थेत बाहेर पडला. तो पत्रकार आपला जीव वाचवण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे मदत देखील मागत होता. कोणाच्या सांगण्यावरून बातम्या चालतात, परंतु YouTube channel हे कोणाच्या न सांगण्यावरून चालणारे, स्वतः ग्राउंड रिपोर्टिंग करून समाजाच्या अडीअडचणी, जनतेच्या अडीअडचणी सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आज सध्याचे YouTubeचे पत्रकार करत आहेत. गरिबांच्या अडचणी मांडणं हा त्याचा गुन्हा होता का? प्रश्न विचारणं हा त्याचा गुन्हा होता का? सत्ताधाऱ्यांना जाब विचारणं हा त्याचा गुन्हा होता का? जर हेच गुन्हे असतील तर मग आज प्रत्येक पत्रकार धोक्यात आहे. नमस्कार मित्रांनो, आज आपण बोलणार आहोत एका धक्कादायक आणि चिंताजनक घटनेबद्दल. तर नक्कीच आवर्जून हा व्हिडिओ पूर्ण पहा. जिथं सत्य बोलणं गुन्हा ठरतंय, जिथे गरिबांचा आवाज उठवणाऱ्या पत्रकारालाच मारहाण होते आणि जिथे लोकशाहीचा चौथा स्तंभच असुरक्षित झालाय. होय मित्रांनो, झारखंडमधील गढवा जिल्ह्यातील एका YouTube पत्रकारावर झालेल्या हल्ल्याने संपूर्ण देशाचं लक्ष वेधून घेतलंय. पत्रकाराला जबर मारहाण देखील झाली आहे, तरी देखील आवाज कोणी उठवताना दिसत नाहीये. संबंधित YouTube पत्रकार हा गरिबांचे प्रश्न, भ्रष्टाचार, अन्याय यावर सातत्याने व्हिडिओ बनवत होता. याच कारणामुळे त्याला गढवा येथील एका नामधारी महाविद्यालयात बोलावण्यात आलं.
मात्र हे आमंत्रण चर्चा करण्यासाठी नव्हतं, तर ते होतं धमकवण्यासाठी आणि आवाज दाबण्यासाठी. महाविद्यालयाच्या आवारात नेताच त्या पत्रकारावर शाब्दिक वादानंतर थेट मारहाण करण्यात आली. ही मारहाण इतकी गंभीर होती की तो पत्रकार घायल अवस्थेत बाहेर पडला. तो पत्रकार आपला जीव वाचवण्यासाठी येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडे मदत देखील मागत होता, मात्र त्याला मदत कोणीही केली नाही. तो स्वतःचा जीव वाचून त्यांच्या तावडीतून सुटून आला. मित्रांनो, मुद्दा फक्त एवढाच आहे की जो पत्रकार स्वतःच्या जीवाची पर्वा न करता जनतेच्या समस्या सरकारपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र YouTube पत्रकार म्हटलं तर काही जे टीव्ही चॅनलचे पत्रकार असतात ते मात्र YouTube चॅनलच्या पत्रकारांना नावं देखील ठेवताना दिसतात. आज सध्याची परिस्थिती सर्वांना माहिती आहे की कशा पद्धतीने न्यूज अर्थातच बातम्या चालतात, कोणाच्या सांगण्यावरून बातम्या चालतात, परंतु YouTube channel हे कोणाच्या न सांगण्यावरून चालणारे स्वतः ग्राउंड रिपोर्टिंग करून समाजाच्या अडीअडचणी, जनतेच्या अडीअडचणी सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम आज सध्याचे YouTubeचे पत्रकार करत आहेत. पत्रकार हा पत्रकारच असतो, मात्र लोकांची भावना अशी झाली आहे की तो टीव्ही चॅनलचा आहे म्हणून तो पत्रकार आहे आणि हा YouTube channel करतो म्हणून हा YouTube चॅनलचा पत्रकार आहे. मित्रांनो, तो कशाला काम करतो, तो कुठे काम करतो हे महत्वाचं नाही, परंतु तो कशा पद्धतीनं जनतेच्या बाजू सरकारपर्यंत पोहोचवण्याचं काम करतोय तोच खरा पत्रकार असं माझ्या तर माहितीनुसार आहे. ज्या पद्धतीने झारखंडमध्ये ते YouTube चॅनलच्या पत्रकाराला मारहाण झाली, मारहाण झाल्यानंतर तो पत्रकार त्यांच्या तावडीतून सुटून आला. त्याच्यानंतर पहा तो कशा पद्धतीने रडून सांगतोय त्याच्यासोबत काय घडलं, ती घटना काय, नीट ऐका त्याच्या तोंडून.
मेरा एक YouTube channel है जिसका नाम है वार्ता बाय विकास साहू। पत्रकारिता का आधार दुनिया में इजाजत सबको है, हमारा भारत का संविधान कहता है। और उसी पर मैं विकास माली पर पत्रकारिता कर रहा था कि जो लोगों के साथ महिलाओं के साथ ठगी करते हैं। मेरा एक एडवर्टाइजमेंट चैनल है, उसके माध्यम से मेरे को नामधारी कॉलेज के पीछे बुलाया गया कि एक दोना पत्तल बनाने वाला मशीन बेचना है। शायद उसी आदमी ने साजिश करके 7, 8, 10, 12 लोगों को बुलवाया। मुझे 1.5-2 किलोमीटर तक कुदा कर मारा गया। मेरे बाद मुझे इतना मारा, इतना मारा, फिर मुझे कुदा कुदा के मेरा कपड़ा उतरवाने का कोशिश किया गया। इतना मारा गया, मेरे शरीर पर पूरा सारा जगह पैर पर लाठी से मारा गया। आप देख सकते हैं कितना ज्यादा यहाँ पे ये देखिए। हम उसके बाद हॉस्पिटल जाने से पहले हम थाना में गए क्योंकि ये लोग साजिश कर रहे थे। कार लेके मेरा पीछा किए, बोले कि बैठ जाओ, ऐसे करो वैसे करो। आप बताइए ये चीज कहाँ तक सही है? आज मेरे साथ जो हो रहा है, कोई पत्रकार नहीं खड़ा है, कोई माई का लाल नहीं खड़ा है। और यही हम बताना चाहते हैं, कोई माई का लाल नहीं खड़ा है मेरे साथ। और सबका मदद हम करने निकले थे ना, यही हमको सिला मिलेगा ना। गढ़वा का कोई लोग मेरे साथ नहीं खड़ा है। हम 5 किलोमीटर तक पैदल दौड़ के आए हैं, नामधारी कॉलेज से लेकर गढ़वा थाना तक, कोई टेम्पू तक नहीं रोका है। और लोग कहते हैं कि लोगों का हक का आवाज हम बुलंद करें। किस लिए हम बुलंद करेंगे लोगों का हक का आवाज? किस लिए हम बुलंद करें? इसीलिए, यही दिन देखने के लिए हम गरीबों का सहायता करने निकले थे। आज मेरे साथ क्या हुआ है, क्या हुआ है ये बताइए आप पहले, क्या हुआ? आज मेरा जान चल जाता। लोग क्या करते? लोग कुछ नहीं करते, लोग कुछ नहीं करते, लोगों को फर्क नहीं पड़ता है। ठीक है, आप इस अगर वीडियो को देख रहे हैं तो इस वीडियो को दूर दूर तक फैलाइए, ये बात मुख्यमंत्री तक जाना चाहिए।
पाहिलं मित्रांनो, कशा पद्धतीनं ॲडव्हर्टाइजमेंट आहे म्हणून त्याला बोलून घेतलं. त्यालाही वाटलं असेल ॲडव्हर्टाईज आहे म्हणून त्याला त्या ठिकाणी बोलून घेतलं. त्याला मारहाण करण्यात आली, परंतु एकही पत्रकार त्याच्या मदतीला आला नाही आणि मदतीला आले नसल्याचं पाहायला मिळतंय. त्यांनी तो व्हिडिओ बनवला, व्हिडिओ शेअर केला. त्याच्यानंतर ट्विटर असेल, जे सोशल प्लॅटफॉर्म असेल, प्रत्येक ठिकाणी त्याचे व्हिडिओ गेले आणि यूट्यूबच्या पत्रकारांनी बातम्या लावल्या आणि त्याला न्याय देण्याचं काम सध्याच्या परिस्थितीमध्ये ते YouTube चॅनलचे पत्रकार करत आहे. अनेक माध्यमामध्ये काम करणाऱ्या प्रत्येकाने स्वतःच्या मनामध्ये झोकून पाहणं गरजेचं आहे आणि त्या पत्रकाराला न्याय कसा मिळेल यासाठी सर्वांनी प्रयत्न करणं देखील गरजेचं आहे. सांगायचं तात्पर्य एवढं आहे माझं, हा व्हिडिओ मी कशासाठी बनवतोय तर त्या पत्रकाराला कशा पद्धतीनं मारहाण झाली, त्या आरोपींना अटक करावी, त्या आरोपींवर कडक कारवाई करावी आणि स्वतःला टीव्ही चॅनलचे पत्रकार म्हणून संबोधतात त्या पत्रकारांनी YouTube चॅनलच्या पत्रकारांना मदत करायची आहे आणि YouTube चॅनलच्या पत्रकारांना नावं ज्या प्रकारे ठेवली जाते ते ठेवणं बंद केलं पाहिजे आणि स्वतःचं जमीर जागं केलं पाहिजे आणि त्या YouTubeच्या पत्रकाराच्या बाजूने उभं राहिलं पाहिजे. त्या पत्रकाराचा गुन्हा काय होता?
प्रश्न असा आहे की त्या पत्रकाराचा गुन्हा तरी काय? गरिबांच्या अडचणी मांडणं हा त्याचा गुन्हा होता का? प्रश्न विचारणं हा त्याचा गुन्हा होता का? सत्ताधाऱ्यांना जाब विचारणं हा त्याचा गुन्हा होता का? जर हेच गुन्हे असतील तर मग आज प्रत्येक पत्रकार धोक्यात आहे. आज हा YouTube पत्रकार मारहाणीचा बळी ठरलाय, उद्या कोणी ठरू शकतो. झारखंडमधील ही कायदा सुव्यवस्था कशा पद्धतीनं चालली आहे हे पाहणं गरजेचं आहे. ही घटना एकटी नाहीये. झारखंडमध्ये याआधी पत्रकारांवर दबाव, धमक्या, हल्ल्याच्या घटना समोर आल्या आहेत. प्रश्न असा आहे, पोलीस प्रशासन काय करतंय? पोलीस प्रशासन कुठे आहे? दोषींवर कारवाई का होत नाही? पत्रकार संरक्षण कायदा फक्त कागदावरच मर्यादित आहेत का? जर दोषींवर तात्काळ कारवाई झाली नाही तर हे घटना अशाच वाढत राहणार, या घटना वाढतच जाणार. लोकशाहीसाठी ही धोक्याची घंटा मानली जाते. लोकशाहीमध्ये पत्रकार हा फक्त बातम्या देणारा नसतो, तर तो जनतेचा आवाज असतो. आज जर त्या त्या आवाजालाच मारहाण करून गप्प बसवण्यात येत असेल तर उद्या सामान्य माणसाचा आवाज कुणी ऐकणार? महाविद्यालयासारख्या शैक्षणिक ठिकाणी अशा प्रकारच्या हिंसाचार होणं हे समाजासाठी अतिशय लाजिरवाणं आहे. देशभरातून संताप, कारवाईची मागणी देखील होतीये, परंतु या घटनेनंतर पत्रकार संघटना, सामाजिक कार्यकर्ते तसेच आणि सामान्य नागरिकांकडून तीव्र संताप व्यक्त होत असला तरी त्याच्यावर आरोपींवर कारवाई कशी होईल याच्यावर लक्ष देणं गरजेचं आहे. दोषींना अटक करा, पत्रकाराला न्याय द्या, पत्रकार संरक्षण कायदा कडक करा, अंमलात आणा, या मागण्या जोर धरत असल्या तरी त्या आरोपींना कधी कारवाई होतीये, त्या आरोपींना अटक होतीये का, हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आज जर आपण गप्प बसलो तर उद्या सत्य बोलणारा एकही आवाज शिल्लक राहणार नाही. हा प्रश्न फक्त एका YouTube पत्रकाराचा नाही तर प्रत्येक तळागाळातील पत्रकाराचा आहे. हा प्रश्न लोकशाहीचा आहे.
तुमचं मत काय आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. मित्रांनो, हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि या निर्भीड स्वतंत्र पत्रकारितेला आर्थिक पाठबळ देण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या QR कोडला स्कॅन करून मोलाचं सहकार्य करा. मी आहे पवन साळवे, सत्याच्या बाजूने, अन्यायाविरुद्ध. धन्यवाद.